करतायत. आणि मला सर्वांना नम्रपणाने हेच सांगायचंय की आज कोरोनाबरोबरची जी लढाई आपली चालू आहे, नाही म्हटलं तरी आपण एक नियंत्रण त्याच्यावरती आणलेलं आहे. हे नियंत्रणाचं यश हे तुमचं आहे. आजपर्यंत या लढाईमध्ये तसं कोणाला यश मिळालेलं नाहीये, पण या न दिसणाऱ्या शत्रूच्या वरती काबू किंवा नियंत्रण आणणं हे खूप कठीण काम ज्या पद्धतीने तुम्ही केलेलं आहात ते बघितल्यानंतर हे तर जमिनीवरचं काम आहे. हे काम तुम्ही सहज लिहिल्या पेलल्याशिवाय राहणार नाही, हा मला तुमच्याबद्दलचा आत्मविश्वास आहे. योजनांचा जो पाऊस मी तुम्हाला सांगत होतो, कारण योजना अमाप आहेत. या योजनेमध्ये सुद्धा अनेकदा अशी एक योजना होते, घर घर में शौचालय. अरे घरी नाही तर शौचालय कहाँ आएगा? तर पहिलं घर असलं पाहिजे, मग शौचालय येणार. आणि करोनाच्या बद्दल बोलताना आपण हसनभाई आता म्हणाला की करोनाने आपल्याला घराकडे पाहायला शिकवलं. घरात राहा, सुरक्षित राहा. लोक म्हणतील घर नाहीये, पहिलं घर तर द्या, म्हणजे घरच नाही तर कुठे राहू आम्ही, सुरक्षित कसं राहणार? अशा या आपल्या नागरिकांना ज्यांच्याकडे घरं नाहीत त्यांना आपण घरं देत आहोत, हे मोठं पुण्य आहे. हे पुण्याचं काम तुम्ही करतात आणि ह्या पुण्याच्या कामाला तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जो निधीचा प्रश्न उपस्थित केला, तुम्हाला काही कमी पडणार नाही, कारण ह्या कामाला गोरगरिबांचे आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. आणि ज्यांच्या पाठी जनता जनार्दनाचा आशीर्वाद उभा असतो त्यांना कुठे काही कमी पडत नाही, कारण त्यांच्यावरती आपण एक छत्र धरत असताना त्यांच्या आशीर्वादाचं कृपाछत्र हे आपल्याला लाभल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत आपण म्हणतो ना, पत्त्याची घरं असतात, पत्ते असतात त्याची सुद्धा घरं असतात, पण पत्त्याच्या घरांना काही अर्थ नसतो, कारण फूक मारले तर उडून जातात. आता सर्वसामान्य नागरिकांना घराला तुम्ही पत्ते देणार आहात, प्रत्येक घराला पत्ता आणि त्या पत्त्याला एक घर देणार आहात. तर असं हे काम तुम्ही सगळेजण करतात. अनेक योजना तुम्ही या निमित्ताने समोर माझ्या सादरीकरण केले. दिघे साहेब, तुम्हाला पण मला खास धन्यवाद द्यायचे. हे सगळं बघितल्यानंतर कोणता प्रश्न हा तुम्ही शिल्लकच ठेवलेला नाही, प्रश्न निर्माण होण्याच्या आधीच उत्तर देऊन टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही सुद्धा प्रकाशनं जी आज केलेली आहे, या प्रकाशनामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही दिलेल्या आहेत. कार्यशाळा आहे, बँकांचे मेळावे आहेत, म्हणजे लोन कसं घ्यायचं, कार्यशाळा कशी घ्यायची, सगळ्या म्हणजे बांधकामाचे मेळावे, सगळ्या म्हणजे परिपूर्ण योजना. योजना नुसती कागदावरती आली म्हणजे ती पूर्ण होत नाही, तर त्या योजनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी ती योजना परिपूर्ण म्हणजे तिच्या आलेखनापासून प्रत्यक्ष अंमलबजावणीपर्यंत जी काही दोन टोकं आहेत ती दोन टोकं सांगणाऱ्या ज्या काही गोष्टी लागतात त्या तुम्ही अत्यंत योग्य पद्धतीने सांगलेल्या आहात. आणि मला असं वाटतं जिथे नियोजन पक्कं असतं तिकडे यश हे हमखास असतं, यश हे हमखास असतं. तुम्ही पक्क्या नियोजनाने पक्की घरं लोकांना देत आहात. परंतु एकच गोष्ट मी माझ्या समोर या स्क्रीनवरती असणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगेन की 100 दिवसात 8 लाख घरं पूर्ण करण्याचं एक मोठं शिवधनुष्य आपण उचललेलं आहात. एक उचललेल्या शिवधनुष्यामध्ये ताकद असली पाहिजे. नुसती बांधायची म्हणून घरं बांधून देऊ नका, ती घरं पक्की म्हटल्यानंतर मजबूत सुद्धा असली पाहिजे. नाहीतर IPL किंवा आपण म्हणतो ना 20-20, एवढ्या एवढ्या बॉलमध्ये एवढ्या रन्स पाहिजे, तर तसे नुसते तुम्ही दिवस नका मोजू. एवढ्या दिवसाने पूर्ण केलंच पाहिजे, केलं पाहिजे, पण ते करताना एक मजबूत घर त्यांना दिली पाहिजे. नाहीतर लोक कोण घरात गेले आणि प्लास्टर पडतंय, चुना निघतोय, असं काम नको.
लाभार्थी लाभार्थी
लाभार्थीच असतो, पण त्यांना तुमची मदत लागेल, मदत लागेल. कारण शेवटी हे आपल्या महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीचं महाकाम आहे, मोठं काम आहे. आणि काम असं करा, पंतप्रधानांचा उल्लेख या योजनेत असल्यामुळे साहजिकच ही देशभरातली योजना असणार, पण ही आपली आहे, त्यातला एक भाग आहे. पण त्याच्यात एक भाग असला तरी इतर राज्यातल्या लोकांनी येऊन बघितलं पाहिजे की महाराष्ट्राने कसं काम केलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला खरंच मी मनापासून धन्यवाद देतो आहे. आजपासून या कार्याचा शुभारंभ आपण केलेला आहात आणि मला खात्री आहे की 100 दिवस पूर्ण होतील तेव्हा 8 लाख घरं पूर्ण करून तुम्ही आणखी पुढे झेपावलेला असाल.
बक्षीस समारंभासाठी वेळ द्या तुम्ही.
नक्की नक्की नक्की. हे एवढं मोठं काम आहे की बक्षीस देणारं मी नाही, जनता आपल्याला त्यांच्या आशीर्वाद रूपी बक्षीस देणार आहे. म्हणून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharshtra.
धन्यवाद ठाकरे साहेब. महाआवास अभियान ग्रामीणचा राज्यस्तरीय कार्यशाळेचा शुभारंभ आज झाला असला तरी ही योजना, हा उपक्रम पंचायत राज संस्था, स्वयंसेवी संस्था, सहकारी संस्था, कॉर्पोरेट संस्था, लाभार्थी आणि लोकसहभागाच्या माध्यमातून ग्रामीण भागात आदर्श घरांची निर्मिती करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अपने इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, पूरा आसमान अभी बाकी है. या अभियानादरम्यान हा उपक्रम ग्रामीण भागात यशस्वीपणे राबवण्यासाठी शुभेच्छा. यानंतर आभार व्यक्त करतील राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माणचे उपसंचालक माननीय निलेश काळे.
नमस्कार मॅडम. आत्ताच आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जी अपेक्षा व्यक्त केली, निश्चितच सर्व टीम त्यामध्ये चांगलं कार्य करेल. मी सर्व विभागांना विनंती करतो की आपण अशाच कार्यशाळा ज्या आहेत त्या पुढं प्रत्येक आठवड्याने घ्याव्यात, जेणेकरून आपला हा उपक्रम सर्व ग्रामीण भागामध्ये पोहोचेल. आजच्या या महाआवास अभियान ग्रामीण राज्यस्तरीय शुभारंभ कार्यशाळेला आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री सर उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपल्या या maharshtra राज्याचे ग्रामविकास मंत्री उपस्थित राहिले. त्याचबरोबर ग्रामविकास राज्यमंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री कार्यालयातील अपर मुख्य सचिव सर, त्याचबरोबर आमचे संचालक, त्याचबरोबर आपण सर्व अधिकारी, त्याचबरोबर ज्यांनी हा उपक्रम यशस्वी जे करणार आहेत ते आदरणीय सर्व विभागीय आयुक्त, त्याचबरोबर सर्व सन्माननीय जिल्हाधिकारी, त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर सर्व प्रकल्प संचालक, त्याचबरोबर आदिवासी विभाग आणि समाज कल्याण विभागाचे सर्व अधिकारी, या सगळ्यांचे मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त आभार व्यक्त करतो आणि संयोजकांच्या वतीनं आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर. धन्यवाद.
धन्यवाद काळे साहेब. हा उपक्रम ग्रामीण भागात यशस्वीपणे राबवण्यासाठी सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.